वेद गृहोद्योग निर्मित वाडी मसाले, 100% घरगुती व नॅचरल मसाले, स्वादिष्ट व दर्जेदार जेवणाची मजा म्हणजेच वाडी मसाले. होम डिलिव्हरी उपलब्ध. तसेच वेद गृह उद्योग आमच्या येथे हळद, चटणी, धनिया पावडर, मसाले, काश्मीरी चटणी इत्यादी होलसेल व चिल्लर दरात मिळेल. प्रोप्रायटर आशा खोलगडे, विराटनगर, Digras. Mobile number 9766892242. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्ती व विश्वासू असल्याने आमदार संजय राठोड यांना मंत्रिपद मिळणार. महायुतीत सत्तेत आल्यानंतर सरकार स्थापन करताना भाजप, शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस यांचा सत्तेत किती वाटा असावा याबाबत चर्चा सुरू आहे. नवीन सरकारमध्ये 43 मंत्री होऊ शकतात, ज्यामध्ये 33 कॅबिनेट मंत्री आणि 10 राज्यमंत्र्यांचा समावेश असू शकतो. शिवसेनेला 7 कॅबिनेट व 4 राज्यमंत्री पद मिळू शकते. शिवसेनेच्या 11ही मंत्र्यांची नावे ठरल्याची चर्चा आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्ती व विश्वासू म्हणून आमदार संजय राठोड यांची ओळख आहे. त्यामुळे संजय राठोड यांना निश्चितच मंत्रिपद मिळणार असल्याची चर्चा आहे. विदर्भामध्ये संजय राठोड यांच्यासारखा राजकीय परिपक्व असलेला दुसरा नेता नसल्याने संजय राठोड यांचे नाव मंत्रिमंडळाच्या यादीत आहे. शिवसेनेच्या संभाव्य मंत्रिमंडळामध्ये एकनाथ शिंदे, शंभूराज देसाई, उदय सामंत, दादा भुसे, संजय राठोड, भरत गोगावले, गुलाबराव पाटील, संजय शिरसाट, विजय शिवतारे, प्रताप सरनाईक, राजेंद्र यड्रावकर इत्यादींची नावे आहेत. तर आमदार भावना गवळी यांना आपणास मंत्रिपद मिळावे याकरिता त्यांचे सुद्धा प्रयत्न सुरू असल्याचे कळते. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.